29 सप्टेंबर 1953 ला काका कालेलकर आयोग गठीत झाला. हा काका कालेलकर आयोग गठीत झाल्यानंतर 1955 ला काका कालेलकर आयोगाने तो रिपोर्ट आपला राजेंद्र प्रसादांकडे दिला. राजेंद्र प्रसादांनी तो रिपोर्ट बघितला. त्या रिपोर्टमध्ये 3744 ओबीसीच्या जाती त्याच्यामध्ये समाविष्ट होत्या. राजेंद्र प्रसादनी नेहरूंना सांगितलं, आधीच आपण SC ST ला आरक्षण दिलंय, ह्या 3744 जातींच्या ओबीसीला जर आरक्षण दिलं तर तुम्ही मी जी स्वातंत्र्य मिळवलंय ती काय मिठाई वाटण्यासाठी नाही मिळवलेलं. आणि मग त्यांनी त्या काका कालेलकरला त्याच्यावरती लिहायला लावलं की हे जरी असलं तरी हा मला मान्य नाही. आता जो आयोगाचा अध्यक्ष कालेलकर आहे तोच म्हणतोय हा आयोग मला मान्य नाही. तो आयोग कचऱ्याच्या पेटीत टाकण्यात आला आणि बाबासाहेबांनी त्याच्या राजीनाम्याचा परिणाम म्हणजे राजीनामा दिल्यानंतर तो आयोग गठीत झाला. आणि मग बाबासाहेबांनी मद्रास, उत्तर भारत, दक्षिण भारत या ठिकाणी पुन्हा ओबीसींचा मोठ्या प्रमाणात जनजागृती सुरू केली. दुर्दैवानं 1956ला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि महापरिनिर्वाण झाल्यानंतर यांनी सांगितलं की आयोग लागू करू. आणि मग 57ला परत काँग्रेसचं सरकार आलं, 62ला आलं, 67ला आलं आणि हे असंच काँग्रेसनी फसवत फसवत आपल्याला 77 पर्यंत आणलं. आणि 77ला मग इंदिरा गांधी देशाच्या प्रधानमंत्री होत्या, त्यांनी आज देशात आणीबाणी लागू केली. आणि आणीबाणी लागू झाल्यानंतर इलेक्शन लागलं 77ला. त्या 1977च्या इलेक्शन मध्ये जनता पार्टीने आश्वासन काय दिलं की काका कालेलकर आयोग आम्ही मंत्री झालं. अरे तिकडे बघू नका, पवारांनी कार्यक्रम तसं करून ठेवलेला आहे. आता खूप नाव दारू वाटतं ते तुम्हाला मला बिघडवायला. अरे पोलीस मंत्री झाल्यानंतर ओबीसीचं एक शिष्टमंडळ प्रधानमंत्र्यांकडे गेलं की आता कालेलकर आयोग गठीत करा. तर का मोरारजी देसाईंनी सांगितलं की कालेलकर आयोग पुराना हो चुका है, हम नया आयोग गठीत करेंगे. आणि मग बीपी मंडल आयोग, जे बिंद प्रसाद मंडल जे बिहारचे खासदार होते त्यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग गठीत झाला. पण मंडल आयोग गठीत एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला या देशातील दब्या कुचल्या लोकांचा महापुरुष, वर्तमान युगातील बहुजन महापुरुष मान्यवर कांशीराम साहेबांनी पुण्यातल्या धर्तीवरती बामसेफ नावाचं संघटन उभा केलं होतं. बामसेफची स्थापना 6 डिसेंबर 1978 ला झाली होती आणि बामसेफनी SC ST ओबीसीचं संघटन या देशामध्ये उभा केलं होतं. मग मंडल आयोग लागू झाला, मंडल आयोग गठीत झाला. 1980 ला मंडल आयोग संसदेत देण्यात आला, परंतु 80 ते 90 पर्यंत हा आयोग 10 वर्ष धूळखात पडला. मंडल आयोग 10 वर्ष धूळखात पडला. 81 ला मान्यवर कांशीराम साहेबांनी DS4 नावाचं संघटन उभा केलं आणि त्या DS4च्या नावावरती निवडणुका लढवल्या. 2% मतदान झालं. काँग्रेसच्या हाता पायाखालची वाळू सरकली. पायाखालची वाळू सरकल्यानंतर 14 एप्रिल 1984ला बहुजन समाज पार्टीची स्थापना केली. आणि मग 89ला जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीत या देशाच्या राजकारणामध्ये बहुजन समाज पार्टीचे 3 खासदार निवडून आले. त्याच्यामध्ये एक आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी होत्या. आणि मग व्हीपी सिंग जे होते ते कांशीराम साहेबांकडे गेले. कांशीराम साहेबांना म्हणाले की कांशीरामजी, मैं प्रधानमंत्री बन रहा हूं, आप मुझे सपोर्ट करो और मुझे प्रधानमंत्री बनाओ. कांशीराम साहेबांनी त्यांना 3 अटी घातल्या. पहिली अट काय होती? बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यायचा. दुसरी अट होती मंडल आयोग लागू करायचा. आणि तिसरी अट होती मंडल आयोगाच्या विरोधात लालकृष्ण अडवाणींनी जी रथयात्रा काढलेली आहे ती रथयात्रा थांबवायची. व्हीपी सिंगने ते मंजूर केलं. व्हीपी सिंगने ते मंजूर केलं, पण व्हीपी सिंग त्याच्या अगोदर म्हणायला लागला की कांशीराम, मी तुम्हाला तीन कॅबिनेट मंत्री पद देतो, गृह खाता बी तुम्हाला देतो. कांशीराम साहेब म्हणले, मला मंत्रीपद नको आहे, मला ह्या 3 अटी तुला जर मंजूर असतील तर मी तुला सपोर्ट करतो. आणि मग सपोर्ट दिला, सरकार बनलं. आणि व्हीपी सिंग सरकारने बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिला. भारतरत्न दिल्यावरती व्हीपी सिंगला वाटलं की कांशीराम आता खुश होईल आणि खुश होईल आणि गप्प बसल. परंतु कांशीराम साहेबांनी भारतरत्न दिल्यानंतर मी खुश नाही झाले. कांशीराम साहेबांनी या देशात 4250 किलोमीटर सायकल चालवली, बहीण मायावतीला घेऊन ती त्या ओबीसीसाठी या मंडल आयोगासाठी चालवली. 300 दिवसापेक्षा जास्त संसदेला घेराव बहुजन समाज पार्टीने घातला होता, तो ओबीसी साठी घातला होता. आणि जेल भरो आंदोलन केलं, जीप मार्च काढला. एवढं करून बी व्हीपी सिंग काय मंडल आयोग लागू करत नव्हता. दबाव वाढवण्याचं काम कांशीराम साहेबांनी केलं. आणि मग शेवटचा अस्त्र बाहेर काढलं. कांशीराम साहेबांनी उपप्रधानमंत्री असणाऱ्या देवीलाल चौटालाला फोडलं आणि देवीलाल चौटालाला सांगितलं, ताऊ, वीपी को मंडल लागू नहीं कर रहा है, मैं वीपी को हटाकर तुझे प्रधानमंत्री बनाना चाहता हूं. आणि जशी घोषणा झाली की कांशीराम साहेब आणि देवीलाल चौटालांची संयुक्त रॅली होणार आहे, रॅली होणार आहे अशी घोषणा झाली. त्याच वेळेस गडबडीत, घाई गडबडीत व्हीपी सिंगने मंडल आयोग लागू केला. मंडल आयोग लागू करताना व्हीपी सिंगने या ओबीसी बरोबर गद्दारी केली. मंडल आयोग लागू करताना त्या मंडल आयोगामध्ये क्रिमिलियरची अट घातली बांधवांनो, आणि तुमचा आणि माझा पहिला घात तिथं झाला.